एक कुत्रा होता. तो खूप भुकेला होता. तो इकडे तिकडे शोध घेत होता की काहीतरी खाण्यास मिळेल का. थोड्या वेळाने रस्त्यात त्याला एक हाड मिळाले. त्याने ते हाड तोंडात धरले आणि खुश होऊन घरी जायला निघाला. आपल्या घराकडे जात असताना त्याला एक ओढा लागला. ओढ्याच्या पाण्यात त्याला आपलीच प्रतिमा दिसली. पण त्या लोभी कुत्र्याला वाटलं की ते दुसरा कुत्रा आहे आणि त्याच्या तोंडातही हाड आहे. तो म्हणाला, अरे, त्या कुत्र्याच्या तोंडातलं हाड तर माझ्या हाडापेक्षा मोठं दिसतंय. ते मिळालं तर अजून चांगलं होईल. लोभामुळे त्याने भुंकायला सुरुवात केली. त्याने भौ करून दुसऱ्या कुत्र्यावर ओरडायचा प्रयत्न केला, पण तोंड उघडताच त्याचे स्वतःचे हाड पाण्यात पडून वाहून गेले. लोभ केल्याने मिळालेलंही जातं. आपल्याकडे जे आहे त्यात समाधान मानले पाहिजे.